चॅनल Dharas Infotech स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत अतिशय महत्त्वपूर्ण अशा विषयावर, जे की आजकाल खूपदा अशा अडचणीत ह्या ऑनलाईन व्यवहार करताना येत आहे. चुकीच्या UPI payment झाल्यास पैसे परत मिळू शकतात, पण त्यासाठी तुम्हाला योग्य त्या पर्यायाने प्रयत्न करायचे आहे. तर सर्वात आधी तुम्हाला टोल फ्री क्रमांक 1800 12 01 740 ह्या क्रमांकावर तुम्हाला तुमच्या तक्रारीची नोंदणी करायची आहे. ज्या ॲपद्वारे पेमेंट केले आहे त्या ॲपच्या कस्टमर केअर सपोर्टला तुमच्या व्यवहाराची माहिती देऊन तक्रार नोंदवता येते. जर येथूनही मदत मिळाली नाही तर भारत सरकारच्या NCPIच्या पोर्टल npci.org.in वर तुम्हाला तक्रार करता येते. तर मित्रांनो, ते तक्रार करण्यासाठी तुम्हाला 24 ते 48 तासाच्या आत वेळ दिलेला आहे. 24 ते 48 तासाच्या आत तुम्हाला तक्रार केल्यास पैसे परत मिळू शकतात. तर चला बघूया त्या पोर्टलवर आपण जाऊन तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया जाणून घेऊया. आहे ज्या पोर्टलवर आपल्याला तक्रार नोंदवायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे तुम्हाला कंझ्युमर ह्या बटनला क्लिक करून UPI complaint हा पर्याय निवडून पुढच्या पेजला व्हिजिट देऊन तुम्हाला कंप्लेंट नोंदवायची आहे. ट्रान्झॅक्शनवर क्लिक करून तुम्हाला इथे person to person, person to merchant असा कोणता जो पर्याय आहे तो पर्याय निवडून त्यानंतर तुम्हाला incorrect transaction to another account हा पर्याय निवडल्यानंतर कमेंटमध्ये तुमचं जे काय म्हणणं आहे ते नोंदवून ट्रान्झॅक्शन ID इथे टाकायचा आहे. तो फोनपे किंवा गुगल पेवरनं तुम्हाला ट्रान्झॅक्शन ID मिळून जाईल. त्यानंतर बँकेचं नाव निवडायचं आहे. तुम्ही तुमची जी Bank आहे ती Bank निवडू शकता. हे ते ज्या अमाऊंटचं ट्रान्झॅक्शन होतं ते तुम्ही इथे मेन्शन करू शकताय. Suppose the amount should may be 100 or more than 100. Then next इथे तुम्हाला डेट ऑफ ट्रान्झॅक्शन निवडायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मेल ID लिहायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही प्रोसेस केल्यानंतर 24 ते 48 तासाच्या आत तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहेत. त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळावं ह्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.